महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी आमदार Sangram Jagtap यांच्या हस्ते सोडले उपोषण. सातवा वेतन आयोगाच्या प्रस्तावावर मुख्यमंत्र्यांची स्वाक्षरी. आमदार Sangram Jagtap यांचा पाठपुरावा यशस्वी. गेल्या नऊ दिवसांपासून सातवा वेतन आयोगाच्या प्रमुख मागणीसाठी महापालिका कर्मचाऱ्यांनी उपोषण सुरू केले होते. मनपा कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांची आमदार Sangram Jagtap यांनी गांभीर्याने दखल घेत कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुंबईत ठाण मांडले होते. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री Devendra fadnvis यांना भेटून सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावलाय. मंगळवारी उशिरा प्रस्तावावर मुख्यमंत्री शिंदे यांची स्वाक्षरी झाली असल्याची माहिती आमदार Sangram Jagtap यांनी दिली. तसेच आमदार जगताप यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांनी लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडले. महापालिका कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेत आमदार Sangram Jagtap यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री Devendra fadnvis यांच्या माध्यमातून महापालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न सोडविण्यासाठी पाठपुरावा केला. मंगळवारी उशिरा मनपा कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगाच्या प्रस्तावावर स्वाक्षरी झाली असल्याची माहिती आमदार Sangram Jagtap यांनी दिली.
होता आपला जो प्रलंबित प्रश्न होता की सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे, तर तो आज लागू झाला. त्यामुळे आपल्याला कुठलीही अडचण आता राहिलेली नाही. त्यामुळे त्यामुळे तुम्ही त्याची
दिवसापासून महानगरपालिकेच्या आमच्या कामगार बांधवांनी सातवा वेतन आयोग लागू झाले पाहिजे याच्याकरता बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. याच्यामध्ये प्रामुख्यानं बाबासाहेबजी मुदगल असतील, जितूभाऊ सारसर असतील, राशीकरजी असतील, या तिघही मान्यवरांनी सर्व हजारो कामगारांच्या वतीनं तीन लोकांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये उपोषणाला या ठिकाणी बसलेले होते. आणि महानगर शहरातील विविध राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील, कामगार संघटना असतील, या सगळ्याच लोकांनी सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे अशी मागणी प्रामुख्याने आणि तीव्रतेने केलेली होती. आणि याच्याकरता एक वर्षा दीड वर्षापासून कामगार संघटनेचा पाठपुरावा महानगरपालिका स्तरावरती होता, पण याच्यामध्ये काही तांत्रिक बाबींमुळे हा विषय पुढे जाऊ शकला नाही. पण डागे साहेबांनी ज्यावेळेला ते आयुक्त म्हणून या ठिकाणी आल्यानंतर युनियननी त्यांचा पाठपुरावा केला, या प्रश्न तुम्ही आता लवकरात लवकर शासनाकडे पाठवा आणि आयुक्त साहेबांनी देखील सकारात्मकता दर्शवली. तिथेही मंत्रालयामध्ये मागच्या उपोषण सुरू होण्याच्या अगोदर अनेक वेळा जाऊन आले, उपोषण सुरू झाल्यानंतर देखील जाऊन आले आणि तिथं तो प्रस्ताव हा मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पुढे पाठवण्यात आला.
आणि आज त्याला आम्ही सकाळच्याच वेळेला मुंबई या ठिकाणी रवाना झालो आणि मुख्यमंत्री मोदयांची त्याला आज सकाळीच आपल्याला त्यांची सही झाली आणि त्याला मान्यता देखील मिळालेली आहे. आणि म्हणून त्यांचं उपोषण सोडण्याकरता आम्ही ताबडतोब तिथून निघालो आणि संध्याकाळी इथं आलो आणि यांचा आज आमच्या सर्व कामगार बांधवांना विनंती केली, आता तुमचा प्रश्न मार्गी लागला, तुम्ही उपोषण सोडवलं पाहिजे. आणि त्यांनी देखील करता आज उपोषण सोडलेलं आहे. पण खरं तर हा प्रश्न सर्वसामान्य कामगार बांधवांचा होता की ज्यांनी कोविडच्या काळामध्ये कचरा उचलण्याचं काम केलं, कोविडच्या काळामध्ये लाईट लावण्याचं काम केलं, कोविडच्या काळामध्ये पाणी सोडण्याचं काम केलं, कोविडच्या काळामध्ये पडल ते काम केलं, वैद्यकीय सेवा पुरवण्याचं काम केलं, घर टू घर संरक्षण केलं. त्याच्यानंतर जिथं परिसर क्वारंटाईन असेल तो परिसरामध्ये थांबणं, ड्युट्या करणं, फवारण्या करणं, असे वेगळे वेगळे प्रश्न त्या सर्व कामगार बांधवांनी सोडवायचं काम ते कोविडच्या काळामध्ये देखील केलं आहे, संकटकालीन परिस्थितीमध्ये देखील केलं. आज देखील पाऊस आला तरी हे लोक रस्त्यावरती असतात, कुठलाही प्रश्न उपस्थित आज रस्त्यावरती असतो, पण यांच्याकरता हा प्रयत्न करणं हा सर्वांचं प्रथम कर्तव्य होतं आणि ती भूमिका कामगार युनियनपासून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी देखील बजावली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी देखील याच्यामध्ये सकारात्मक दर्शवली. म्हणून हा सगळा प्रश्न पुढे जात असताना आज खरं तर हा कामगारांच्या संघटनेचा विजय आहे, कामगारांच्या एकजुटीचा विजय आहे आणि हा प्रश्न सर्वसामान्य कामगारांचा आज मार्गी लागला, त्यामुळे निश्चित प्रत्येकाने आनंद व्यक्त केला आहे. मी कामगार संघटनेचं मनपूर्वक हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल अभिनंदन करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.